नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता तिसरी यामध्ये आज आपण पेपर पहिला मराठी व गणित यामधील गणित या विषयातील आपण आज संख्याज्ञान या घटकातील दुसरा उपघटक पाहणार आहोत, तीन अंकीपर्यंतच्या संख्या अंकात व्यक्त करणे. यापूर्वी आपण संख्याज्ञानमधील तीन अंकीपर्यंतच्या संख्या शब्दात व्यक्त करणे पाहिलं, तर आज आपण तीन अंकीपर्यंतच्या संख्या अंकात कशा प्रकारे व्यक्त करायच्या, त्यावर परीक्षामध्ये कशा प्रकारचे प्रश्न येणार आहेत याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आपल्याला माहीत आहे इयत्ता तिसरीला मंथन हा साठी पेपर पहिला जो असणार तो भाषा आणि गणित असणार आहे आणि त्यामध्ये गणित या विषयामध्ये एकूण आपल्याला 50 प्रश्न येणार आहेत 100 गुणांसाठी. तर आज आपण गणित या विषयातील तीन अंकीपर्यंतच्या संख्या अंकात व्यक्त करणे या प्रश्नाचा सराव करणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपल्यासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, उदाहरण दिलेलं आहे आपल्याला या ठिकाणी 717 ही संख्या अंकात कशी लिहाल. आता पहा, अक्षरे दिल्यानंतर जर आपल्याला अंकामध्ये लिहायची असेल तर त्यासाठी प्रथम आपण एकक, दशक आणि शतक स्वरूपामध्ये त्याला चौकटीमध्ये मांडून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ती संख्या अंकामध्ये ओळखायची असते. या ठिकाणी मला 717 आपल्याला लिहून दाखवलेलं आहे. 7 एकक, 1 दशक आणि 7 शतक अशा प्रकारे अंकात लिहिलेले आहेत 717. आता आपण व्यवसाय सोडूया. अतिशय सोपा प्रश्न असणार आहे हा आपल्याला परीक्षेमध्ये. फक्त आपल्याला संख्या वाचता आल्या पाहिजे, अंकात लिहिता आली पाहिजे आणि प्रश्न देखील वाचून तो समजणं गरजेचं आहे. तर आपण प्रश्न सोडूया. पहिला प्रश्न आहे 569 ही संख्या अंकात कशी लिहाल. आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपल्याला प्रश्न दिलेला असतो, प्रश्नाच्या खाली 4 पर्याय दिलेले असतात आणि त्या 4 पर्यायापैकी आपल्याला जे बरोबर उत्तर आहे ते निवडायचं असतं आणि दिलेल्या 4 वर्तुळापैकी एक वर्तुळ आपल्याला गोल करायचा असतो. या ठिकाणी जर आपण पर्याय पाहिले तर पहिला आहे 560, दुसरा आहे 570, तिसरा आहे 569 आणि चौथा आहे 570 आणि आपल्याला अक्षरामध्ये विचारले आहेत 569, म्हणजे उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. तर या ठिकाणी आपण 3 हा पर्याय निवडल्यानंतर आपल्याला दिलेले जे वर्तुळ आहे त्यातील तिसऱ्या क्रमांकाचं वर्तुळ आपल्याला काय करायचं आहे, रंगवायचं आहे अशा प्रकारे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये गोल करताना एक लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला पूर्ण गोल करायचा आहे, अर्धवट गोल करायचा नाही किंवा खाडाखोड करायची नाही आणि वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण गोल करायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, प्रश्न क्रमांक 2, 808 ही संख्या अंकात कशी लिहाल. आता आपण पर्याय पाहूया. 1 आहे 880, 2 आहे 808, 3 आहे 88 आणि चौथा आहे 888. 808 पहा, 808 आपला या ठिकाणी पर्याय असणार आहे. पर्याय क्रमांक 2, आपण तो 2 पर्याय निवडायचा आहे, 2चं वर्तुळ गोल करायचं आहे अशा प्रकारे.
त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, 675 ही संख्या अंकात कशी लिहाल? पर्याय एक आहे 775, 2 आहे 750, 3 आहे 675 आणि 4 आहे 700. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला 675 म्हणजे किती माहीत असणं गरजेचं आहे. आपण एक लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा अशा प्रकारच्या परीक्षेमध्ये जेव्हा आपल्याला प्रश्न विचारले जातात तेव्हा पावणे जेव्हा अक्षरांमध्ये येतं तेव्हा आपल्याला लक्षात ठेवायचे संख्येमध्ये 75 हा अंक किंवा संख्या आली पाहिजे. त्यानंतर जेव्हा सव्वा असतो तेव्हा 25 संख्या आली पाहिजे आणि साडे जेव्हा असतो तेव्हा 50 संख्या आली पाहिजे. मग आपण जर या ठिकाणी नीट पाहिलं तर 675 म्हणजे 700ला 25 कमी म्हणजेच किती 675 आपलं उत्तर असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असणार आहे. 3चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. पहा, 440 ही संख्या अंकात लिहाल, कशी लिहाल? आता आपण पर्याय पाहूया. 1 आहे 404, 2 आहे 4004, 3 आहे 44 आणि 4 आहे 440. जर आता आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्याला या ठिकाणी 440 हा पर्याय क्रमांक चौथा आहे, म्हणून आपण चौथं वर्तुळ या ठिकाणी गोल करायचं आहे अशा प्रकारे. पुढे आहे 825 ही संख्या अंकात कशी लिहाल? पहा पर्याय पहा, 875, 850, 775 आणि 825. आत्ताच सांगितलं मी, सव्वा म्हणलं की काय पाहिजे 25, लक्षात ठेवायचं डोक्यामध्ये, सव्वा म्हणलं की 25, साडे बोललं की 50 असतो आणि पावणे म्हणलं की 75 असला पाहिजे. आणि मागची संख्या बघायची, समजा 775 म्हणलं की 775, हे लक्षात ठेवायचं. तर आता आपल्याला एका ठिकाणी 400 825 आपल्याला शोधायचं आहे. तर 5 825 या ठिकाणी जर पाहिलं तर पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे 825. 825 हा पर्याय निवडायचा आणि 4चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. पुढे प्रश्न आहे सहावा, 525 ही संख्या अंकात कशी लिहाल? आता आपण पर्याय पाहूया. 1 आहे 550, 2 आहे 525, 3 आहे 575 आणि 4 आहे 500. अतिशय सोपा प्रश्न आहे. पर्याय क्रमांक 2 हा काय असणार आहे 525. तर या ठिकाणी आपण 2चं वर्तुळ रंगवायचं आहे. त्यानंतर पुढे आणखी काही प्रश्न आहेत पहा. 702 ही संख्या अंकात कशी लिहाल? आता आपण पर्याय पाहूया. 1 आहे 720, 2 आहे 207, 3 आहे 702 आणि 4 आहे 270. आपल्याला 702 विचारलेला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपल्या या ठिकाणी उत्तर असणार आहे. 3चं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. पुढे आहे 608 ही संख्या अंकात कशी लिहाल? पर्याय पाहूया. 1 आहे 606, 2 आहे 66, 3 आहे 660 आणि 4 आहे 666. आता आपलं जर पर्याय पाहिलं तर पर्याय क्रमांक 3 आपल्या या ठिकाणी उत्तर असणार आहे. 3चं वर्तुळ आपलं या ठिकाणी अशा प्रकारे गोल करायचं आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न आहे 9वा पहा, 450 ही संख्या अंकात कशी लिहाल? आता साडे शब्द आला, परत साडे म्हणलं की काय सांगितलं होतं 50, मग लक्षात ठेवायचं की 400च्या पुढे 50 पाहिजे, म्हणजे 4च्या पुढे 50 पाहिजे. पर्याय पाहूया, 1 आहे 450, 2 आहे 375, 4 आहे 425 आणि चौथा आहे 475. आपल्याला विचारले 450, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपलं जे आपलं पर्याय क्रमांक पहिला असणार आहे 450 आहे. आपण दुसरा जर पर्याय पाहिला 375, 75 म्हणजे पावणे, म्हणजे तो आहे 375 देखील त्याला आपण वाचू शकतो. पुढे जर तिसरा पर्याय पाहिला 425, 25 म्हणजे सव्वा, म्हणजे तो 425 आहे. आणि पुढे चौथा जर पर्याय पाहिला तर तो परत 75 म्हणजे पावणे, म्हणजे 475 आहे. तर आपलं पर्याय क्रमांक पहिला असणार आहे 450, 450 निवडायचा आणि आपण एकचं वर्तुळ या ठिकाणी गोल करायचं आहे. पुढे प्रश्न आहे 10 पहा, 888 ही संख्या अंकात कशी लिहाल? पर्याय पहा, 1 आहे 808, 2 आहे 880, 3 आहे 888 आणि 4 आहे 800. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, 3चं वर्तुळ आपण या ठिकाणी रंगवायचं आहे अशा प्रकारे. पुढे आहे पर्याय 11वा प्रश्न, 302 ही संख्या अंकात कशी लिहाल? पर्याय पहा, 1 आहे 3002, 2 आहे 302, तिसरा आहे 32 आणि चौथा आहे परत 32, 0 32 दिलेला आहे. पण आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 हा 302 असतो, कारण शे म्हणलं की 3 अंकी संख्या पाहिजे. पर्याय 3 आणि 4 जर पाहिले तर हे 2 अंकी संख्या आहेत, 0 जरी असला तरी तो 2 अंकी संख्या आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पहा प्रश्न 12वा आहे, 809 ही संख्या अंकात कशी लिहाल? पर्याय पाहूया, 1 आहे 89, 2 आहे 809, 3 आहे 89 आणि 4 आहे 908. आपल्याला 809 विचारलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी असणार आहे, 2चं वर्तुळ आपण रंगवायचं आहे. पहा पुढे प्रश्न आहे 13वा, 404 ही संख्या अंकात कशी लिहाल? पर्याय पहा, 1 आहे 404, 2 आहे 440, 3 आहे 44 आणि परत 4 आहे 44. आपलं उत्तर असणार आहे पहिलीच संख्या आहे 404, म्हणजे आपण वर्तुळ 1 क्रमांकचं रंगवायचं आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14, 190 ही संख्या अंकात कशी लिहाल? पर्याय पाहूया, 1 आहे 190, 2 आहे 19, 3 आहे परत 19 आणि 4 आहे 191. आता 190 विचारले म्हणजे पर्याय क्रमांक पहिला आपलं उत्तर असणार आहे, 1 क्रमांकाचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे अशा प्रकारे. पुढे 15वा प्रश्न आहे, 666 ही संख्या अंकात कशी लिहाल? पहा पर्याय पाहूया, 1 आहे 666, 2 आहे 606, 3 आहे 660 आणि 4 आहे 676. आपल्याला 666 विचारलं आहे म्हणजे आपला पर्याय पहिला असणार आहे, 1चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16वा, खालीलपैकी योग्य जोडी कोणती? आता या ठिकाणी पहा पर्याय वर दिलेले आहेत, काही विधानं दिले आहेत, त्याच्या खाली पर्याय दिलेले असतात. पहिला आहे अ 750, पुढे अंकात देखील 750 लिहिलेलं आहे. पुढे 225 आहे, अंकात लिहिले 250 म्हणजे चुकीचं आहे. त्यानंतर पुढे आहे तिसरं क 402 लिहिलेलं आहे 420, म्हणजे हे देखील चुकीचं आहे. 180 लिहिलं आहे, त्या ठिकाणी देखील 180 बरोबर लिहिलं आहे. म्हणजे आपण जर नीट निरीक्षण केलं अ 750 आणि 180 हे दोन पर्याय आपले बरोबर असणार, म्हणजे अ आणि ड. आता आपले खालचे पर्याय बघा, एक आहे फक्त ब आणि क योग्य, दोन आहे फक्त अ योग्य, तीन आहे फक्त अ आणि क योग्य आणि चार आहे फक्त अ आणि ड योग्य. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे फक्त अ आणि ड योग्य, म्हणजे पर्याय क्रमांक 4चं उत्तर आपलं या ठिकाणी असणार आहे. 4चं वर्तुळ आपण या ठिकाणी रंगवायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा 17वा, खालीलपैकी संख्या लेखनाच्या किती जोड्या अयोग्य आहेत, म्हणजे चुकीच्या किती आहेत पहा. अंकात आणि अक्षरात दिलेला आहे. पहिला आहे 525, सव्वा म्हणलं की 25 पाहिजे, 525 बरोबर आहे. पुन्हा आहे 850, म्हणजे 50 पाहिजे तर 805 दिले, म्हणजे हे चुकीचं आहे. त्यानंतर 875 पाहिजे, म्हणजे 75 आहे बरोबर. 875, 900ला 25 कमी आहेत, हे देखील बरोबर आहे. आणि 421 आहे, म्हणजे या ठिकाणी देखील 421 बरोबर आहे. तर आपण जर नीट निरीक्षण केलं तर 525 अ बरोबर आहे, त्यानंतर 875 क देखील बरोबर आहे आणि 421 ड देखील. एकच जोडी अयोग्य आहे जी की 850 लिहिलेलं आहे, तिथं 805 आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3चं आपण वर्तुळ रंगवायचं आहे, कारण त्या ठिकाणी 1 हे ऑप्शन दिलेलं आहे. तर आपण पर्याय 3चं वर्तुळ या ठिकाणी रंगूया. पुढे आहे प्रश्न 18वा पहा, 636 ही संख्या अंकात कशी लिहाल? आता पर्याय पहा, अ आहे 663, 3 आहे 663, 3 आहे 363, 4 आहे 636 आणि 3 आहे 366 आणि आपल्याला विचारले 636, म्हणजे पर्याय क आपलं उत्तर असणार आहे. आता खाली पहा, एक दिले फक्त क आणि ड योग्य, 2 आहे फक्त क योग्य, 3 आहे अ आणि ब योग्य आणि चौथा आहे ब आणि क योग्य. आपलं उत्तर असणार आहे क 636 अंकात, म्हणजे पर्याय क्रमांक 2चं वर्तुळ आपण या ठिकाणी रंगवायचं आहे अशा प्रकारे. आणि चुकीचे आता आपण अ पहा, 224, 224 बरोबर लिहिलेलं आहे. 809 या ठिकाणी 890 लिहिले, म्हणजे हे अयोग्य आहे. त्यानंतर 707, 707 बरोबर लिहिलेलं आहे. 550 तर या ठिकाणी लिहिले 505, म्हणजे ब आणि ड आपलं या ठिकाणी चुकीचं आहे, अयोग्य आहे. आता पर्याय पहा, एक आहे फक्त अ आणि क, दुसरा आहे ब आणि ड, तिसरा आहे फक्त अ आणि ब आणि चौथा आहे क आणि ड. आपलं उत्तर आहे ब आणि ड, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. 2चं वर्तुळ आपण गोल करायचं आहे, अशा प्रकारे गोल करायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो की परीक्षेमध्ये आपण गोल करताना वर्तुळ पूर्ण गोल करायचं आहे, अर्धवट गोल करायचं नाही आणि वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही आणि खाडाखोड देखील करायची नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीचा संख्याज्ञानमधील घटक क्रमांक 2 संख्या अक्षरात लिहा याचा आपण सराव केला. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा घटक चांगल्या प्रकारे समजला असेल, तसेच परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतात याचा देखील अंदाज आला असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन घटकासह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.